शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे मागील आठवड्यातील सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव स्थिर राहिला आहे. हरभरा पाच हजार आठशे पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन चार हजार एकशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात सोयाबीनचा भाव दोन पॉईंट एक टक्क्यांनी वाढला आहे. कापूस सात हजार छप्पन रुपये प्रति क्विंटल. कांदा तीन हजार त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या किमतीत तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. टोमॅटो आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हळद बारा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी समोरील क्यू आर कोड स्कॅन करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.